हे असे चंद्रकोर मध्ये आहेत, मोत्यांमध्ये इयरिंग्स. हे अशा पॅटर्नचे पण आहेत जे चंद्रकोर मध्ये. हे मोत्याचे झुमके देखील अवेलेबल आहेत.
हो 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 हो
किती सुंदर आहे बघा. हे साड्यांवरती वेअर केलं तर किती चौक. आपल्याकडे ऑक्सिडाइज मध्ये पण आहे, जे आता आता घागऱ्यावरती वगैरे पण मुली वेअर करू. आपल्याकडे हे अशा मायक्रो मध्ये बोरमाळा देखील, हो, त्या सुद्धा आपल्या मायक्रो मध्ये येऊ शकता.
की म्हणजे वयस्कर जे लोक आहेत ते पण घालू शकतात. अशी काही डिझाईन मिळू शकते इथे?
हो, महाराष्ट्रीयन कल्चरचे पण मंगळसूत्र असे हे तीन लाईन मध्ये पण हवे असतील कोणाला क्रिस्टल, आणि त्याला आपण वाटी लावली, अठरा इंच मंगळसूत्र आहे.
ओके
आणि प्लस हे छत्ती छान अशी डवळी लावलेली आहे, जे आपलं गोल्ड मध्ये पण आपण युज. नंतर हे वाटीमध्ये सुद्धा खूप सुंदर अशा ठुशी अवेलेबल आहे. चंद्रकोर मध्ये नेकलेस, लक्ष्मीच्या ह्याच्यामध्ये पण आहे नेकलेस. कॉपर मध्ये जर कोणाला हवं असेल तर पूर्ण ह्याचं हे कॉपरचं फिनिश, ज्या इयरिंग विथ इयरिंग्स आहेत.
ओके
तर नवरात्रीमध्ये घागऱ्यावरती पूर्वीच्या काळामध्ये आपण चांदीमध्ये खूप छान असे कडे आहेत.
अरे वा,
हे तुम्ही डेली घातलात तरी एक वर्षभर तुम्ही वेअर. पतीला आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर हे बघा, हे मेटल मध्ये आहेत पूर्ण. ट्वेंटी रुपीजचे पण हे अशा रिंग्स अवेलेबल आहेत, जे महाराष्ट्रीयन कल्चरचे प्रॉपर इयरिंग्स आहेत. नथ सुद्धा अवेलेबल आहेत, ज्या फक्त फिफ्टी रुपीज अशा ऑक्सिडाइज मध्ये पण आहेत.
ओके. मोतीमध्ये पण खूप सुंदर आहे.
खूप आपल्याकडे छान असे ब्रेसलेट देखील आहेत, पूर्ण असं डायमंड आहे आणि लॉक्स छान असे. हे सगळे कॉपरच्या कैरीमध्ये पण आहेत सुंदर. टू फिफ्टीच्या रेंजला पण ही अशी छान अशा नाईटी आहेत, जे प्रॉपर जयपुरी कपड्यामध्ये आहे.
जसं की तुम्हाला माहिती आहे, आता सोनं पुष्कळ महाग झालंय, तर प्रत्येक सणाला आपल्याला नवीन नवीन ज्वेलरी काय ना काय घालावे लागते. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव आहे रोहन किशोर दुरीत, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही नवीन नवीन विषय आणण्याचा प्रयत्न करत असतो. आता सोबतच गणेशोत्सव तर गणेशोत्सव जवळच येतोय, तर महाराष्ट्रीयन ज्वेलरी आपल्याला लागतात. जसं नथ झाली, बांगड्या झाल्या, मंगळसूत्र झालं, अजून बरेच काही ज्वेलरीचे कलेक्शन या ठिकाणी पाहायला मिळतात. ते म्हणजे आपण आलो आहोत मीरा रोड पूर्वेला अंजली कलेक्शन या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला बरेच सारे व्हरायटी पाहायला मिळतील. तेही सुरुवात या ठिकाणी ज्वेलरी होते फक्त शंभर रुपयापासून. आणि सोबतच तुम्ही पाहत असाल अशा टाईपचा काही टी शर्ट मी घातलेला आहे, बाप्पा सर्व काही ठीक करेल. जर तुम्हाला असे काही टी शर्ट जर हवे असतील ना, स्टार्टिंगला तुम्हाला नंबर देऊन ठेवेन, तुम्ही हा ऑनलाईन परचेस करू शकता अशा टाईपचे टी शर्ट. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरुवात करूया, भेटूया आपण व्हिडिओमध्ये. हा समोर तुम्हाला दिसतोय fashion factory brands for less आहे. इथून तुम्हाला आतमध्ये मीरा भाईंदर रोड आहे, प्लेझेंट पार्क करून, या रोडने तुम्हाला सरळ आतमध्ये चालत जायचंय. इथून तुम्ही सरळ आतमध्ये चालत गेलात की ही समोर तुम्ही पाहू शकता कैलासधाम कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे. या सोसायटीमध्ये आपल्याला जायचं आहे. या बिल्डिंगच्या इथे आलात की तुम्हाला शॉप नंबर नऊ आहे, Bhavani hair and spa beauty salon आहे, त्याच्या समोरच लावलं यांचं काउंटर. नमस्कार ताई, तर Tejasvini & Rohan vlog या चॅनलवरती आपलं खूप स्वागत आहे.
नमस्कार,
तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी, तर आपलं नाव?
माझं नाव आहे अंजली संवादकर आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे अंजली कलेक्शन.
ओके
तर आपल्याकडे सगळ्या महाराष्ट्रीयन कल्चरच्या ज्वेलरी जास्त अवेलेबल आहेत.
ओके
तसेच गुजराती वगैरे सगळ्याच अ, ज्या कल्चर आहेत त्यामध्ये वेअर करू शकतो अशी ज्वेलरी अवेलेबल आहे.
ओके.
तर अ, नक्की बघूया आपण आपल्याकडे काय काय आहे ते.
आणि आपल्याकडे ज्वेलरीची सुरुवात किती पासून होते?
अप्रॉक्स शंभर रुपयापासून.
ओके, शंभर रुपयापासून होते काय? चला मग दाखवायला सुरुवात करा ना एक एक व्हरायटी.
ओके. तर हे असे चंद्रकोर मध्ये आहेत, मोत्यांमध्ये इयरिंग्स.
ओके.
त्याचबरोबर हे असे मोत्याचे आहेत, किती सुंदर आहे बघा.
अरे वा.
त्याचबरोबर हे आता नवीन खूप चालले आहेत मार्केटमध्ये.
ओके.
त्यानंतर हे अशा पॅटर्नचे पण आहेत जे चंद्रकोर मध्ये आपण नेकलेस वरती, मंगळसूत्रावरती वेअर करू शकतो.
हो, खूपच सुंदर.
त्यानंतर हे आपण काष्टी साडीवरती पण वेअर करू शकतो.
ओके.
असे छान असे आहेत.
ओके. हो, खूपच सुंदर आहेत.
त्यानंतर असे हे मोत्याचे झुमके देखील अवेलेबल आहेत.
हो हो, वाव.
खूप सुंदर कलेक्शन आहे. त्यानंतर मोत्यांमध्ये हे असे देखील झुमके अवेलेबल आहेत आपल्याकडे.
अरे वा, व्हरायटी भरपूर आहेत म्हणजे तुमच्याकडे.
हो हो, व्हरायटी अगदी सुंदर अशा व्हरायटी आहेत हे.
हो, खूपच सुंदर.
तर असे आपल्याकडे आता मायक्रोप्लेटेड पण आहे ज्वेलरी, किती सुंदर आहे बघा.
हो हो, खूपच सुंदर.
अं, ह्या पण आपल्याकडे ह्या एक टू फिफ्टीची रेंज आहे ही मायक्रोची, पण मायक्रो मध्ये पण आपल्याकडे शंभर रुपयापासून स्टार्टिंग होते.
ओके. ओके.
तर जसे हे आहेत, हे आपल्याकडे फक्त हंड्रेड रुपीजला मिळतील आणि तुम्ही डेली वेअर पण युज करू शकता. असे सुंदर ज्वेलरी आहे.
हो हो, म्हणजे रेग्युलर यूज साठी पण उपयुक्त आहे असं.
हो हो, रेग्युलर पण तुम्ही घालू शकता. ही साड्यांवरती वेअर केलं तर किती चौकोनी स्क्वेअर मध्ये आहे बघा.
हो हो, खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. अरे वा.
ह्यात तर तुम्ही गोल्ड मध्ये ही डिझाईन पाहिलीच असेल.
हा, म्हणजे या व्यतिरिक्त पण बरेच इथे व्हरायटी पाहायला मिळतील.
बरेच अवेलेबल आहेत इयरिंग्स. आपल्याकडे ऑक्सिडाइज मध्ये पण आहे, जे आता आपल्या नवरात्रीला चालतील.
ओके.
तर हे किती सुंदर कलेक्शन आहे बघा, खूप छान असं आहे सगळ्या ड्रेस वरती.
हो हो. आणि याची काय स्टार्टिंग काय आहे प्राइस?
ह्याची स्टार्टिंग आहे आपली टू हंड्रेड पासून.
ओके, टू हंड्रेड पासून. अरे वा, खूपच सुंदर कलेक्शन आहे.
तर खूप, आणि ही अँटी ऑक्साईड ज्वेलरी आहे.
ओके.
तर अँटी ऑक्साईड असल्यामुळे काय तुम्हाला वेअर केलात तरी कोणत्या प्रकारचाही त्रास होणार नाही, जसं मी वेअर केले आहे.
ओके. ओके.
हे लॉंग मध्ये पण आहेत, जे आता घागऱ्यावरती वगैरे पण मुली वेअर करू शकतात.
ओके.
अशी छान अशी ज्वेलरी आपल्याकडे अवेलेबल आहे. तसेच आपल्याकडे हे अशा मायक्रोमध्ये बोरमाळा देखील अवेलेबल आहेत.
हो हो, खूपच सुंदर.
हा बघा, बारीक मोत्यांमध्ये, जाड्या मोत्यांमध्ये, मोत्यांमध्ये प्रकार आहेत. हे गहू मणीमध्ये आहेत.
ओके.
तर अशा आपल्या छान बोरमाळा देखील अवेलेबल आहेत.
ओके. आणि ह्याच्यामध्ये काय स्टार्टिंग असेल तरी आपल्याला?
ह्याची वन फिफ्टी स्टार्टिंग आहे.
ओके, म्हणजे वयस्कर जे लोक आहेत ते पण घालू शकतात अशा प्रकारे.
हो, सगळे घालू शकतात. आणि आता ह्याच्यामध्ये पेंडंट घालून सुद्धा छान असं वेअर करू शकतो आपण. तर आपल्याकडे असे छान अशा अवेलेबल आहेत बोरमाळा. त्यानंतर आपल्याकडे असे छान असे मंगळसूत्र आहेत. हे आपल्याला एक अठरा इंचापासून ते छत्तीस इंचापर्यंत अवेलेबल आहेत.
ओके.
आणि ह्याच्या ज्या माळा आहेत त्या सुद्धा आपल्या मायक्रोमध्ये आहेत.
ओके.
मायक्रोमध्ये असल्यामुळे तुम्ही त्या डेली वेअरला यूज करू शकता. जसं ऑफिसला जायचं आहे तर ऑफिसला पण तुम्ही वेअर करू शकता.
ओके.
आणि हे आपल्याकडे अठरा इंच ते थर्टी सिक्स इंच पर्यंत अवेलेबल आहेत.
आणि यामध्ये अशी काही डिझाईन मिळू शकते का?
तर डिझाईन बघू शकता. हो, जसं मी आता स्वतः वेअर केलेलं आहे, हे असे युनिक डिझाईन पण तुम्हाला अवेलेबल मिळतील.
ओके. अरे वा, खूपच सुंदर.
आणि ह्याच्यामध्ये बघा तुम्ही ज्या आहेत ह्या अशा पण छान अशा डिझाईन्स आहेत. आपल्याकडे असे महाराष्ट्रीयन कल्चरचे पण मंगळसूत्र अवेलेबल आहेत.
ओके.
हे बघा, हे पण खूप सुंदर असे मंगळसूत्र आहेत जे डेली वेअर तुम्ही यूज करू शकता.
ओके.
हे अगदी टू हंड्रेडच्या रेंज पासून स्टार्ट होतात.
ओके.
त्यानंतर हे थर्टी सिक्स मध्ये आहे, जे आता खूप ट्रेंडिंग मध्ये चालू आहेत असे मंगळसूत्र. त्यानंतर असे हे तीन लाईन मध्ये पण हवे असतील कोणाला पट्टीमध्ये, जे आपले रिअल गोल्ड मध्ये यूज होतात तसे पण आहेत. त्याचबरोबर हे क्रिस्टल माला माळांमध्ये आहेत, जे आता खूप ट्रेंडिंग मध्ये आहेत क्रिस्टल, आणि त्याला आपण वाटी लावलेली आहे.
ओके.
त्याचबरोबर त्याला इयरिंग सुद्धा अवेलेबल आहेत.
ओके.
त्याचबरोबर हे मोत्याचं एक अठरा इंच मंगळसूत्र आहे आणि प्लस हे छत्तीस इंचाचं आहे, जे हे असं ब्लॉक्स आहेत आणि प्लस त्याला इयरिंग्स पण आहेत. ब्लॉक्स चैन मिळून एक मंगळसूत्र आहे आणि हो, पूर्ण सेट आहे.
ओके, हा पूर्ण सेट आहे.
असं लॉंग मंगळसूत्र आहे.
ओके, ह्याच्यामध्ये सिंगल सिंगल पण असं परचेस करू शकतो की?
हो, परचेस करू शकता तुम्ही.
ओके.
त्याचबरोबर हे पण आहे बघा, छान अशी डवळी लावलेली आहे आणि ही अशी माळा आहे छान अशी. प्लस त्याचबरोबर त्याला असे छान असे इयरिंग्स आहेत, सुंदर असे इयरिंग्स आहेत. तर हे सुद्धा आता खूप ट्रेंडिंगला आहेत. प्लस हे हेवी मध्ये सुद्धा मंगळसूत्र अवेलेबल आहे, जे आपलं गोल्ड मध्ये पण आपण युज करतो डिझाईन.
हो हो, खूपच सुंदर आहे हो हे. अरे वा.
त्याचनंतर हे सिम्पल सोबर असं थोडं फॅन्सी लुक मध्ये पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
हम्म,
त्याचनंतर हे वाटीमध्ये सुद्धा आहे अवेलेबल.
हम्म, हम्म.
असे भरपूर प्रकारचे मंगळसूत्र आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हो, व्हरायटी तर भरपूर आहे मंगळसूत्रामध्ये पण तुमच्याकडे.
हो हो, व्हरायटी अशी खूपच आहे. हे बघ क्रिस्टल, हा दोन डवळी प्लस क्रिस्टलचे मणी आहेत, सुंदर असे आहे.
हे दोन डोलीमध्ये काय? हो हो, मस्त आहे.
अं, तसंच आपल्याकडे ठुशीचे प्रकार देखील अवेलेबल आहेत, जे आता गौरीसाठी पण यूज होतात.
ओके.
हे बघा, खूप सुंदर अशा ठुशी अवेलेबल आहेत.
अरे वा.
अं, त्यानंतर आता मार्केटमध्ये आलेले चंद्रकोर मध्ये नेकलेस, हे पण अवेलेबल आहेत.
हा, आता हे आता हे रनिंग आहेत.
हो, खूप रनिंग आहेत. त्याच्यानंतर हा लोटसचा नेकलेस, हे पण आपल्याकडे अवेलेबल आहेत.
अरे वा, खूपच सुंदर.
त्यानंतर हे अ, लक्ष्मीच्या ह्याच्यामध्ये पण आहे, नेकलेसच आहे आपलं.
हम्म.
तर बघा किती सुंदर अशी डिझाईन आहे, त्याचे इयरिंग्स पण फार सुंदर आहेत. त्यानंतर कॉपर, कॉपर मध्ये जर कोणाला हवं असेल तर ते सुद्धा कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके, कॉपर मध्ये पण मिळून जाणार.
हो, कॉपर मध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहे. हे कॉपरचं आहे, पूर्ण ह्याचं हे कॉपरचं फिनिशिंग आहे.
नाही, याच्यामध्ये काही स्टार्टिंग मिळेल आपल्याला तरी पण?
ह्यामध्ये आपल्याला स्टार्टिंग जी आहे ती टू फिफ्टीच्या रेंजमध्ये स्टार्ट आहे.
ओके, टू फिफ्टी पासून सुरुवात.
ते अगदी हा आपल्याकडे हे मोत्यांमध्ये पण आहे. मोत्यांचं कलेक्शन पण सुंदर असं आहे, ज्या इयरिंग विथ इयरिंग्स आहेत.
ओके
त्यानंतर ऑक्सिडाइज मध्ये आहेत, जे आता नवरात्रीमध्ये घागऱ्यावरती पण चालतील. तर हे असं छान असं कलेक्शन आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला शॉर्ट पण नेकलेस मिळून जातील.
ओके
तर आपल्याकडे असं भरपूर कलेक्शन आहे अवेलेबल. आपल्याकडे असे मोत्याचे कडे देखील अवेलेबल आहेत. हे बघा, हे पूर्वीच्या काळामध्ये आपण चांदीमध्ये बनवून घालायचो, तर आपल्याकडे आता हे अवेलेबल आहेत इमिटेशन मध्ये सुद्धा.
ओके.
तर असे छान असे कडे आहेत. त्याचबरोबर अशा मोत्याच्या बँगल देखील तुम्हाला भेटून जातील. त्याचबरोबर जर असे कडे हवे असतील ड्रेसवरती वगैरे वेअर करायला, तर हे असे छान असे कडे सुद्धा आहेत. हे बघा, खूप छान असे कडे आहेत.
अरे वा, खूप सुंदर आहे.
त्याच्यामध्ये जर तुम्हाला चारचं सेट हवं असेल तर चारचं सेट पण आपल्याकडे अवेलेबल आहे, जो चार मध्ये हो, हा थोडा हेवी मध्ये येईल आणि हे चार थोडे बारीक मध्ये येतील.
ओके, चारचा सेट पण मिळेल. ओके.
तसेच जर आपल्याला तुम्हाला डेली वेअर साठी जर बँगल्स हवे असतील तर त्या सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे तुम्ही डेली घातलात तरी एक वर्षभर तुम्ही वेअर करू शकता. असे छान असे आपल्या बँगल्स आहेत अवेलेबल.
आणि आपल्याकडे बँगल्स किती पण सुरू आहेत ताई?
ह्या आपल्या वन फिफ्टीच्या रेंजच्या आहेत आणि वन फिफ्टी ते आपले फोर फिफ्टी पर्यंत रेंज आहे.
ओके ओके.
तर ह्या अशा आता ह्या गणपतीला आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर वेअर केल्या जातात,
हम्म आपल्या प्रत्येक सणाला वाप असे घालतात आणि आता सोनं एवढं महाग झालंय की आता ते घालणं प्रत्येकाला शक्य नाही.
वापरल्या जातात. हे बघा, ह्या अशा चार खूप सुंदर असं आहे.
अरे वा, अरे खूपच सुंदर आहे. म्हणजे डिझाईन पॅटर्न खूप छान छान आहेत प्रत्येक.
हो हो. त्यानंतर तुम्हाला जर हे असे फॅन्सी आयटम हवे तर फॅन्सी पण आहेत.
ओके,
हे थ्री हंड्रेडच्या रेंजचे आहेत.
हो, खूपच सुंदर आहे.
त्याचबरोबर आपल्याकडे अशा ग्रीन मेटल बँगल पण आहेत. कोणाकोणाला काचेचे वेअर करू शकत नाही, हो मेटल मध्ये आहेत.
ओके, हे मेटल मध्ये आहेत काय? अरे मला वाटलं काचेचे आहेत की काय.
आणि नाही नाही मेटल मध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये साईज पण आहे आपल्याकडे दोन चार, दोन सहा आणि दोन आठ अशा आहेत.
ओके,
हे बघा, हे मेटल मध्ये आहेत पूर्ण, अगदी दिसतात फक्त काचेसारख्या, पण पूर्ण मेटल आहे.
हा, ओके
आणि ह्या फक्त हंड्रेड रुपीजच्या आहेत, Only hundred rupees.
ओके, हंड्रेड रुपीज मध्ये.
जसं की आपण आता म्हटलं की आपल्याकडे शंभर रुपयापासून मिळतं, पण आपल्याकडे जसं आता ट्वेंटी रुपीजचे पण ह्या अशा रिंग्स अवेलेबल आहेत, ज्या तुम्ही डेली वेअर जरी यूज केलात तरी त्यांना काही प्रॉब्लेम नाही होत.
ओके,
हे एक अप्रॉक्स तीन महिने तरी व्यवस्थित चालतात आणि हे फक्त याची प्राइस आहे ट्वेंटी रुपीज. आणि त्याचबरोबर असे आपले इयरिंग्स पण आहेत जे फिफ्टीच्या रेंजचे आहेत. हे आपले जे महाराष्ट्रीयन कल्चरचे प्रॉपर इयरिंग्स आहेत, हे बघा. आणि जे हे आहेत मोठेवाले ते एटीच्या रेंजचे आहेत. असे सुंदर असे इयरिंग्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
तर आपल्याकडे ना अशी छान अशी नथ सुद्धा अवेलेबल आहेत, ज्या फक्त फिफ्टी रुपीज पासून स्टार्ट होतात.
ओके ओके, पन्नास पासून स्टार्ट आहे.
हो हो, फक्त पन्नास पासून स्टार्ट आहे. त्या अशा ऑक्सिडाइज मध्ये पण आहेत.
ओके,
अशा सुंदर अशा नथी आहेत आपल्याकडे अवेलेबल.
अरे वा,
त्याचबरोबर ही आपली अशी देखील डिझायनर नथ देखील आहेत.
हो खूपच सुंदर.
हा बघा, डिझायनर नथ देखील आहेत आपल्याकडे, खूप सुंदर आहे हे बघा.
अरे वा, हे मोतीमध्ये पण खूप सुंदर आहेत.
आणि जर तुम्हाला डायमंड मध्ये हवे असतील तर डायमंड मध्ये सुद्धा आहेत नथी स्मॉल साईज मध्ये.
ओके ओके
अशा सुंदर अशा नथी अवेलेबल आहेत.
हम्म
असे आपल्याकडे छान असे ब्रेसलेट देखील आहेत, सुंदर असे, जे वन फिफ्टीच्या रेंज पासून स्टार्ट होतात.
ओके,
त्यानंतर हे बघा बटरफ्लाय मध्ये आहे, खूप सुंदर असे आहेत जे डेली वेअर आपण यूज करू शकतो.
अरे वा,
त्याचनंतर असे आहेत, प्लस डायमंड मध्ये पण आहेत, पूर्ण असं डायमंड आहे आणि लॉक सिस्टम आहे, लॉक सिस्टम मध्ये आहेत. ही अशी लॉक सिस्टम आहे इथे. असे छान असे आपल्याकडे ब्रेसलेट देखील अवेलेबल आहेत. हे असे आपल्याकडे झुमके पण आहेत छान असे, हे सगळे कॉपरचे आहेत.
ओके
आणि ह्याची फिनिशिंग आहे ती पूर्ण अगदी गोल्डच्या इयरिंग रिंग सारखीच आहे.
ओके
तर हे बघा किती सुंदर असे आहेत. परत हे कैरीमध्ये पण आहेत सुंदर असे झुमके, खूप छान झुमके आहेत.
ओके,
त्याचबरोबर जर तुम्हाला कानचेन सकट हवे असतील तर ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. काही ना कंपल्सरी कानचेन घालावीच लागते, तर आपल्याकडे कानचेन मध्ये पण आहेत.
अरे वा,
त्याचबरोबर असे लोमते कानातले पण आहेत जे कानचेन मध्ये आहेत.
ओके ओके,
तर आपल्याकडे अशा नाईटी सुद्धा अवेलेबल आहेत ज्या बाटिक मध्ये देखील आहेत. आणि प्लस ही जी आहे ती आपण डेली वेअर वापरू शकतो. अगदी टू फिफ्टीच्या रेंज पासून स्टार्टिंग आहेत आपल्याकडे नाईटी. तर हे बघा टू फिफ्टीच्या रेंजला पण ही अशी छान अशा नाईटी येतात आणि प्लस त्याला साईड पॉकेट्स वगैरे पण आहेत. तर असे छान अशा नाईटी पण आहेत आणि त्याच्यामध्ये असं छान कलेक्शन पण आहे आपल्याकडे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे नाईटीमध्ये सुद्धा आपल्याकडे. आणि प्लस आपल्याकडे बाटिक मध्ये पण छान कलेक्शन आहे. बाटिकचं कलेक्शन दाखवते मी तुम्हाला. बाटिक मध्ये पण एकदम सुंदर अशी नाईटी आहे, त्याला साईड पॉकेट्स पण आहेत, असे छान साईड पॉकेट्स पॉकेट्स पण अवेलेबल आहेत. हे बघा साईड पॉकेट्स आहेत त्याला आणि ह्या टिकाला पण सुंदर असतात आणि घालायलाही सुंदर असतात. त्याचबरोबर आपल्याकडे असे हे शॉर्ट कुर्तीज पण आहेत जे प्रॉपर जयपुरी कपड्यामध्ये आहेत आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे size M to five X L available आहे. अगदी हो हो एवढी मोठी साईज मिळून जाते आपल्याकडे अगदी फाय एक्सेल पर्यंत.
एवढी मोठी साईज मिळून जाणार.
आणि हे डेली वेअर ऑफिस वेअरला खूप सुंदर असे आहेत, अगदी सॉफ्ट मटेरियल मध्ये आहेत.
ओके
कलेक्शन बघा. आता हा फोर एक्सेल आहे, ह्याच्यामध्ये आपल्याकडे फाय एक्सेल सुद्धा अवेलेबल आहेत. आणि प्लस असे आपल्याकडे अं, जे शॉर्ट वन पीस पण आहेत, हे पण जयपुरी कॉटन मध्ये आहेत. हे फोर फिफ्टीच्या रेंजचे आहे. तर अं, आपल्याकडे अशा बऱ्याच अं, कपड्यांच्या सुद्धा व्हरायटी अवेलेबल आहेत. प्लस अंडरगार्मेंट सुद्धा लेडीजच्या आहेत आपल्याकडे अवेलेबल. तर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे eight four five zero nine zero three six one six. तर अ, तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुमच्या प्लेसपर्यंत आपली ऑर्डर येऊन जाते, कारण आपण ऑल ओव्हर इंडिया शिपिंग करतो. तर अ, नक्की संपर्क करा अंजली कलेक्शनला आणि तुमची ऑर्डर बुक करा. Thank you.
काही समजा कोणाला इकडे यायचं असेल तर कसं येतो?
तुम्हाला जर यायचं असेल तर आपलं शॉप आहे हे मीरा रोडला आहे. अ, मीरा रोडवरून जर स्टेशनवरून आलात तर तुम्हाला बस येते, ती जसं प्लेझंट पार्कला उतरायचं आहे आणि तिथे फॅशन फॅक्टरी म्हणून आहे, त्याच्या जस्ट अपोजिटला येऊन अ, कैलासधाम सोसायटी आहे. कैलासधाम सोसायटीमध्ये एक मगन मेडिकलच्या बाजूलाच आपलं स्टॉल आहे. तर तुम्ही तिथे येऊन व्हिजिट करू शकता. तुम्ही तुम्हाला जे हवं ते तुम्ही खरेदी करू शकता. आणि जर येऊ शकत नाही तर तुम्ही अ, माझ्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही अ, तुमची ऑर्डर बुक करू शकता.
चला तर मग एवढ्याला आपण इकडे संपूया. तुम्हाला कसे वाटले इकडचे प्रोडक्ट नक्कीच कमेंट करून कळवा. तर या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्रीयन ज्वेलरी बरेच सारे पाहायला मिळतात. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आता सोनं पुष्कळ महाग झालंय, तर प्रत्येक सणाला आपल्याला नवीन नवीन ज्वेलरी काही ना काही घालावे लागतात. तर अशी काही नवीन नवीन व्हरायटीचे ज्वेलरी तुम्हाला पाहायला मिळतील. सोबतच काही ट्रेंडिंग ज्वेलरी आहेत ते सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतील. सुरुवातीला सुरुवातीला तुम्हाला बोललो होतो की शंभर रुपयापासून या ठिकाणी ज्वेलरी पाहायला मिळतात. सोबतच काही काही अशा ज्वेलरी आहेत या ठिकाणी ट्वेंटी रुपयापासून सुरुवात आहे. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या, जे आहे मीरा रोड पूर्वेला अंजली कलेक्शन या ठिकाणी. जसं की आता गणेशोत्सव, नवरात्री, दिवाळी हे सगळंच येत आहे, तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या ज्वेलरीचा लाभ घ्या. चला तर स्वस्त आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या वेळी, तोपर्यंत बाय बाय.